नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. तूर बाजाराला सरकारनं सगळ्या बाजूंनी घेरलंय, पण यंदा देशातील उत्पादनच कमी असल्यानं सध्या देशातील मोठ्या बाजारांमध्ये तुरीचा सरासरी भाव आपल्याला साडेनऊ हजार ते दहा हजार रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय. आता आपल्याला माहीतच आहे की सरकारनं तुरीचे भाव पाडण्यासाठी मुक्त आयात, स्टॉक लिमिट आणि बाजारभावानं खरेदी असे हातखंडे वापरले होते, पण या प्रयत्नांना काही यश आलं नव्हतं. त्यामुळं सरकारची डोकेदुखी वाढली होती, कारण ऐन निवडणुकीच्या काळामध्ये तुरीचे भाव जर वाढले आणि ग्राहक नाराज झाले तर आपली डोकेदुखी वाढू शकते, हे लक्षात घेऊन सरकारनं आपला शेवटचा हातखंडा वापरला आणि व्यापारी, स्टॉकिस्ट आणि तूर प्रक्रियादारांना वेठीस धरलंय. त्यामुळं झालं असं की आपल्या तुरीच्या भावामध्ये तर मोठ्या प्रमाणात नरमाई आली नाही, मात्र आपल्या तुरीच्या तेजीला काही प्रमाणात ब्रेक लागला हे आपल्याला दिसून येत आहे. मग आजच्या व्हिडिओतून आपण नेमकं पुढच्या महिन्या दोन महिन्यामध्ये तूर बाजारातील स्थिती काय राहू शकते याचाच आढावा घेणार आहोत. आता आपल्याला माहित आहे की देशामध्ये कर्नाटक आणि महाराष्ट्र ही दोन राज्य तूर उत्पादनात खूप महत्त्वाची आहेत, कारण या दोन राज्यांमध्ये जास्तीत जास्त उत्पादन होत असतं. जर आपण या दोन्ही राज्यांमधील महत्त्वाच्या बाजारांचा आढावा घेतला तर आपल्याला सरासरी दर पातळी हे साडेनऊ हजार ते दहा हजार रुपयांच्या दरम्यान दिसते. म्हणजेच अनेक बाजारांमध्ये आपल्याला तुरीचा कमाल भाव हा दहा हजार रुपयांच्या दरम्यान दिसतोय, तर किमान भाव हा नऊ हजार रुपयापासून सुरू होताना दिसतोय. आता आपण या सगळ्या घडामोडींचा आढावा घेऊच, पण त्याआधी आपण देशातील बाजारामध्ये तुरीचे भाव कसे कसे आहेत ते बघूयात. आता देशामध्ये महाराष्ट्र आणि कर्नाटक ही दोन राज्य तूर उत्पादनात खूप महत्त्वाची आहे हे आपल्याला नव्यानं सांगण्याची गरज नाहीये, कारण जास्तीत जास्त उत्पादन ह्या दोन राज्यांमध्येच होत असतं. आपण जर या दोन राज्यातील महत्त्वाच्या बाजार समित्या पाहिल्या, बाजार पाहिले तर आपल्याला असं दिसून येतं की या बाजारांमध्ये आपल्याला कमाल भाव हा दहा हजार रुपयांच्या दरम्यान दिसतोय आणि किमान भाव नऊ हजार रुपये आहे. पण जर आपण देशभरातील बाजारांचा विचार केला आणि कर्नाटक आणि महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समित्यांचा विचार केला तर आपल्याला सरासरी दर पातळी ही नऊ हजार तीनशे ते नऊ हजार सातशे रुपयांच्या दरम्यान दिसते. म्हणजेच काय, तर देशभरातील बाजारांमध्ये दिवसभरात जेवढी तूर बाजारात विक्रीसाठी येते त्यापैकी जास्तीत जास्त माल नऊ हजार तीनशे ते नऊ हजार सातशे रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. त्यामुळे आपण याला सरासरी किंवा सर्वसाधारण भाव असा म्हणत असतो. पण जर आपण किमान भाव पाहिला, म्हणजेच या बाजारांमधला कमीत कमी भाव पाहिला तर अनेक बाजारांमध्ये आपल्याला आज रोजी असं दिसून येतं की बहुतांश बाजारांमध्ये किमान भाव हा आठ हजार रुपयांपासून सुरू होतोय. याचाच अर्थ असा की आपल्याला गुणवत्ता आणि तुरीचं वाण यानुसार बाजारामध्ये आठ हजारांपासून ते दहा हजार रुपयांपर्यंतचे भाव दिसत आहेत, परंतु सरासरी भाव नऊ हजार तीनशे ते नऊ हजार सातशे रुपयांच्या दरम्यान आहे, कारण जास्तीत जास्त माल या दरम्यान विकला जातो. आता आपल्यापैकी बहुतांश जणांना असा प्रश्न पडला असेल की नेमकी जेव्हा आपली तूर काढणी झाली होती तेव्हा तुरीचे भाव वाढत होते, परंतु मागच्या काही आठवड्यांपासून अनेक बाजारांमध्ये तुरीच्या भावात थोडीशी नरमाई आली होती आणि सध्या तुरीचे भाव स्थिर आहेत. मग असं का घडतंय? कारण याच्या आधी आपण बहुतेक वेळा अशी चर्चा केली की सरकारनं आयात केली, म्हणजेच मुक्त आयात धोरण राबवलं, स्टॉक लिमिट लावलं, बाजारभावानं खरेदीसुद्धा केली, तरी भाव तेवढ्या प्रमाणात नरमले नव्हते, म्हणजेच कमी झाले नव्हते. पण मागच्या काही आठवड्यांमध्ये असं काय घडामोडी घडल्या की ज्यामुळे आपल्याला बाजारावर याचा दबाव काही प्रमाणात दिसून येतोय.
तर आपण याची चर्चा मागच्या व्हिडिओत सुद्धा केली होती की केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागाचे जे काही सचिव आहेत ह्या सचिवांनी एक बैठक घेतली होती आणि या बैठकीमध्ये तुरीच्या सप्लाय चेनमध्ये काम करणारे व्यापारी, स्टॉकिस्ट, प्रक्रियादार हे सुद्धा होते. या बैठकीमध्ये सचिवांनी सांगितलं की सरकारचा उद्देश आहे की तुरीचे भाव अवास्तव म्हणजे जास्त वाढू नयेत आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करावं. जर समजा कोणी तुरीचे भाव वाढवण्यासाठी मदत केली किंवा अवास्तव भाववाढ केली किंवा कोणी स्टॉक केला तर त्यावर कडक कारवाई केली जाईल. आता या सगळ्या घटकांना दम दिल्यानंतर यापैकी कुणी स्टॉक करायला तयार नाही आहे. आधीच तुरीवर स्टॉक लिमिट आहेच, परंतु सरकारनं हा निर्णय घेतल्यानंतर बाजारामध्ये जे व्यापारी आहेत, प्रक्रियादार आहेत हे आपल्या गरजेप्रमाणे तुरीची खरेदी करतायत. त्यामुळे झालं असं की सध्या बाजारामध्ये तुरीची आवक खूप कमी असताना सुद्धा पुढं आपल्याला जी काही मागणी आहे ती उद्योगांच्या गरजेप्रमाणे होताना दिसते, म्हणजेच खरेदी गरजेप्रमाणे होताना दिसते. त्याचा परिणाम असा झाला की बाजारामध्ये शेतकरी कमी तूर विकत असले तरीसुद्धा ज्या प्रमाणात आपल्याला भाववाढ पाहायला मिळायला पाहिजे होती तेवढी मिळत नाहीये. त्याचं महत्त्वाचं कारण हे आहे की सरकारनं हे जे व्यापारी, स्टॉकिस्ट आणि प्रक्रियादार आहेत त्यांचं तोंड आणि नाक एकदाच दाबलं असं म्हणायला हरकत नाही. सरकार आणि अनेकांना असं वाटत होतं की जेव्हा नवी तूर बाजारात येईल, म्हणजेच शेतकऱ्यांच्या हातामध्ये नवीन माल येईल, तेव्हा तुरीचे भाव काही प्रमाणात कमी होतील. परंतु भाववाढीच्या अपेक्षेने शेतकऱ्यांना सुद्धा माल मागं ठेवला होता, कारण मागच्या काही महिन्यांपासून तुरीच्या भावात जी काही तेजी आली होती या तेजीचा फायदा शेतकऱ्यांना झालाच नव्हता, कारण त्यावेळी शेतकऱ्यांकडे तूरच नव्हती. पण जेव्हा नवीन माल हातात आला तेव्हा शेतकऱ्यांनी विक्रीचं नियोजन केलं आणि बाजारामध्ये भविष्यात काय घडू शकतं याचा एक आढावा घेतला आणि त्यानुसार शेतकरी आता विक्रीचं नियोजन करतायत. त्यामुळं सरकारचा जो काही मनसुबा होता त्या मनसुबाला तडा गेला आणि त्यामुळं सरकारनं वाटेल त्या थराला जाऊन तुरीचे भाव कसे कमी करता येतील याचे प्रयत्न मागच्या काही महिन्यांपासून चालवलेले आहेत. पण सरकारच्या या प्रयत्नांना दोन गोष्टींमुळे यश येताना दिसत नाहीये. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे देशातील उत्पादन. आता यंदा देशातील उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात घटलेलं आहे. देशातलं उत्पादन यंदा तीस लाख टनांवरच राहील असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासक व्यक्त करतायत. आणि दुसरीकडे जर आपण आपल्या देशाचा जर वापर म्हणजे आपल्या देशाला वर्षभरात किती तूर लागते हे जर पाहिलं तर तो आकडा येतो पंचेचाळीस लाख टन. म्हणजे यंदाचं देशातील उत्पादन आणि देशाला लागणारे तूर याच्यामध्ये जवळपास पंधरा लाख टनांचा फरक येतो. आता दरवर्षी आपण बघतो की मागच्या हंगामातील शिल्लक साठा असतो, त्यामुळे असं होतं की एखाद्या वेळेस उत्पादन घटलं तरीसुद्धा मागच्या हंगामातील शिल्लक साठा आणि आयात यामुळे एक मागणी भरून निघते. पण यंदाचं गणित वेगळं आहे, कारण मागच्या वर्षीसुद्धा देशातील उत्पादन घटलेलं होतं, त्यामुळे मागच्या हंगामातील शिल्लक साठा यंदा नगण्य म्हणजे नाहीच असं म्हणायला हरकत नाही. आणि जर आपण आयातीचा जरी विचार केला तर आयात आपल्याला दहा लाख टनांपेक्षा जास्त करता येईल याची शक्यता खूपच कमी आहे. याचं कारण आपण अनेकदा पाहिलेलंच आहे, कारण जगामध्ये भारत वगळता इतर कुठलाही देश एवढ्या मोठ्या प्रमाणात तुरीचा वापर करत नाही. ज्या काही देशांमध्ये तुरीचं उत्पादन होत असतं ते केवळ भारताला निर्यात करण्यासाठी केलं जातं आणि त्यामुळं जागतिक बाजारामध्ये तुरीचं उत्पादन भारत वगळता खूप कमी असतं.
त्यामुळंच यंदा भारताला जास्तीत जास्त दहा लाख टनांपर्यंतच तूर आयात करता येईल असा अंदाज आयातदार आणि अभ्यासक व्यक्त करतायत. म्हणजे दहा लाख टन तूर आयात केली तरी पण आपल्याला पाच लाख टनांपर्यंत तुरीचा तुटवडा जाणवेल आणि त्यामुळंच भविष्यात सुद्धा तुरीला चांगला भाव मिळू शकतो असा अंदाज अभ्यासक आणि विश्लेषक व्यक्त करतायत. आता सरकार एक काळजी घेत आहे. आता तुम्ही म्हणाल आता तर आचारसंहिता लागली, सरकारच्या हातात काय आहे, परंतु पुढच्या भविष्यातील जो काही निर्णय आहे तो निर्णय सरकारनं आधीच ठरवून दिलेला आहे. कारण आपण आता ज्याचा काही आढावा घेतो ह्या गोष्टी काही एक दोन दिवसात घडलेल्या नाही किंवा आचारसंहिता लागू झाल्यापासून घडलेल्या नाही आहेत. तर ह्या बैठका, या मीटिंग किंवा व्यापाऱ्यांना आणि या सगळ्यांना वेठीस धरणं हे काही आठवड्यांपूर्वीपासून चालू होतं. आता त्याचाच गित्ता प्रशासन पुढच्या काळामध्ये सुद्धा राबवतंय. त्यामुळं ऐन निवडणुकीच्या काळामध्ये तुरीचे भाव कमीत कमी कसे राहतील याची काळजी सरकार घेणार आहेत, म्हणजे प्रशासन घेणार आहे. कारण तुरीचे भाव वाढले तर डाळ महाग होईल आणि डाळ जर महाग झाली तर ग्राहक ओरड करतील आणि याचा फटका आपल्याला बसू शकतो हे सरकारला माहिती आहे. त्यामुळं सरकारचं आपण आता सध्याचं धोरण जर पाहिलं, तसंच आयात बघितली आणि देशातील वापर किंवा मागणी बघितली तर असं दिसतं की पुढच्या एक ते दोन महिन्यांमध्ये आपल्याला तुरीच्या भावामध्ये आणखी दीड ते दोन हजार रुपयांपर्यंत एक सुधारणा अपेक्षित आहे. परंतु या काळामध्ये नेमकं हे जे काही सरकार किंवा प्रशासन आहे यांचे निर्णय कसे राहतात, ते आणखीन कुठल्या थराला जाऊ शकतं तुरीचे भाव कमी करण्यासाठी हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. त्यामुळं पुढच्या काळामध्ये आपल्याला एक सरकारचं धोरण आणि बाजारातील तुरीची आवक तसंच आयात ह्या गोष्टींकडे पाहावं लागेल. आपण जर आयातीचा विचार केला तर आयातीत तुरीचे भावसुद्धा आपल्याला सध्या नऊ हजार ते दहा हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहेत. म्हणजेच देशातील बाजारामध्ये जेवढे भाव आहेत तेवढे भाव आपल्याला आयात तुरीसाठी सुद्धा द्यावे लागतात. त्याचा सुद्धा आधार आपल्या तूर दराला आहे. त्यामुळं पुढच्या किमान एक ते दोन महिन्यांमध्ये आपल्याला सरकारच्या धोरणाकडे जास्त बारकाईने लक्ष द्यावं लागेल. तसंच बाजारामध्ये काही प्रमाणात चढ उतार सुद्धा होत असतात, त्याचा अनुभव तर आपल्याला येतच आहे. याच्याकडे सुद्धा आपण बघितलं पाहिजे आणि बाजारात जे काही चढ उतार होत असतात त्यानुसार पॅनिक सेलिंग जर टाळलं आणि विक्रीचं योग्य नियोजन केलं तर आपल्याला नक्कीच फायदा होऊ शकतो असं आवाहन सुद्धा अभ्यासकांनी केलं आहे. आता तूर बाजारामध्ये या पुढच्या काळात नेमकं काय काय घडू शकतं याचा आढावा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.